नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आगामी जे ST महामंडळाची भरती येणार आहे याबाबतची माहिती पाहणार आहोत. जसे की यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश असणार आहे, त्याची पात्रता काय राहील, त्याचा सिलेबस काय राहणार आहे, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर राज्याचे परिवहन मंत्री यांनी आपल्या ट्विटरच्या माध्यमातून जाहीर केलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये लवकरच चालक, वाहक आणि अभियंता यांची पदे भरल्या जाणार आहे. आता जी भरती येणार आहे हे कमीत कमी 20,000 पदांची येण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे, कारण जवळपास 8 वर्ष होऊन गेलेली आहे, आतापर्यंत महामंडळामध्ये कुठल्याही प्रकारची मोठी भरती झालेली नाही आहे, म्हणून जास्तीत जास्त 20,000 पदे या ठिकाणी भरल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ 2017मध्ये ही भरती निघालेली होती. या ठिकाणी ही जी भरती निघते ही विभागानुसार निघते. या ठिकाणी चालकच्या जागा दिलेली आहे, मुंबई विभाग, ठीक आहे, नंतर ठाणे विभाग, रायगड विभाग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या विभागानुसार ही भरती निघत असते. तर बघा मित्रांनो, चालक तथा वाहक म्हणजे हे दोन्ही पोस्टही सोबत निघाले होते मागच्या वेळेस, चालक तथा वाहक. तर यामध्ये पात्रता मागितली आहे, 10वी पास मागतात. यामध्ये मराठी भाषेचे लिहिता वाचता येणे आवश्यक असते आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय RTO यांच्याकडील सार्वजनिक अवजड वाहन चालविण्याचा वैध परवाना व तुम्हाला अवजड वाहन चालवण्याचा परवाना पण मागितलेला होता आणि बॅच बिल्ला पण या ठिकाणी मागितलेला होता. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. हेवी ड्रायव्हिंग लायसन पण मागतात या ठिकाणी आणि बॅच बिल्ला पण या ठिकाणी मागतात आणि या ठिकाणी तुम्हाला अनुभव पण 3 वर्षाचा मागितला जातो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. एक्सपिरियन्स पण तुम्हाला या ठिकाणी मागतात आणि या ठिकाणी उंची पण मागतात. उंची ते 60 सेंटीमीटर कमीत कमी आणि जास्तीत जास्त 180 सेंटीमीटर आणि दृष्टी पण हे चांगली असणे गरजेचं आहे. तर याची जी वयोमर्यादा असते बघा, 24 ते 38 वर्षापर्यंत राहते ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना या ठिकाणी 5 वर्ष अधिक राहते. ठीक आहे, हे 2017ची वयोमर्यादा 17ची अर्हता आहे. ठीक आहे, हे वाहक चालकसाठी असते. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सिलेबस मराठी, इंग्रजी, गणित आणि GK तर या ठिकाणी सिलेबस दिलेला आहे आणि तुम्हाला वेळ असतो 1.5 तासाचा. ठीक आहे, सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे आणि तुमची या ठिकाणी कौशल्य चाचणी पण घेतल्या जाते आणि लिपिकची जी पात्रता मागते ते ग्रॅज्युएशन प्लस मराठी टायपिंग 30 आणि इंग्रजी टायपिंग 40 हे या ठिकाणी लिपिकची पात्रता दिलेली आहे. आणि वयोमर्यादा असते लिपिकची 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक. ठीक आहे मित्रांनो, लिपिकचा पण सिलेबस या ठिकाणी दिलेला, सारखा सिलेबस आहे, मराठी, इंग्रजी, GK, गणित हा लिपिकचा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. तर मित्रांनो, आपण जे अगोदर पोस्ट पाहिलेले होते ते चालक, वाहक आणि लिपिकचे होते. तर या ठिकाणी आणखी काही पदांचा समावेश असतो बघा. या ठिकाणी सहाय्यक वाहतूक अधिकारी कनिष्ठ, तर ह्या ज्या भरत्या निघालेल्या होत्या ह्या दोन वेगवेगळ्या निघालेल्या होत्या त्यावेळेस. ठीक आहे, 17मध्ये दोन वेगवेगळ्या भरत्या या ठिकाणी निघालेल्या होत्या. नंतर वाहतूक निरीक्षक कनिष्ठ, नंतर लेखाकार कनिष्ठ, नंतर भांडार पर्यवेक्षक कनिष्ठ, भांडारपाल कनिष्ठ, सुरक्षा निरीक्षक, नंतर सहाय्यक सुरक्षा निरीक्षक, आरक्षक, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, ठीक आहे, नंतर कनिष्ठ अभियंता विद्युत, नंतर सहाय्यक कार्यकारी अधीक्षक कनिष्ठ किंवा तांत्रिक सहाय्यक कनिष्ठ, नंतर प्रभारक, वरिष्ठ संगणक चालक, तर यासारख्या पदांचा पण या ठिकाणी समावेश असतो. यासारखे पदे पण ST महामंडळाच्या भरतीमध्ये समाविष्ट केल्या जातात. ठीक आहे मित्रांनो, तर या ठिकाणी जी पात्रता पण दिलेली आहे हे पात्रता तुम्हाला व्यवस्थित चेक करून घ्यावं लागेल. पदानुसार पात्रता ही वेगवेगळी दिलेली आहे. संपूर्ण जे PDF आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलं जाईल, त्यानुसार हे संपूर्ण PDF तुम्ही त्या ठिकाणी जाऊन चेक करू शकता. लेखाकारची पात्रता मागितली आहे BCom, एका वर्षाचा अनुभव पण या ठिकाणी मागितलेला आहे आणि MSc IT पण मागितलेली आहे. ठीक आहे, नंतरची पोस्ट आहे भंडारपाल, यामध्ये पण तुम्हाला ग्रॅज्युएशन मागितलेलं आहे वाणिज्य किंवा विज्ञान शाखेमध्ये किंवा ऑटोमोबाईल किंवा मेकॅनिक अभियांत्रिकीमध्ये शासन मान्यता संस्थेची किमान पदविका या ठिकाणी चालते. ठीक आहे, तर पात्रता या पदानुसार वेगळी दिलेली असते, हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायची. या ठिकाणी सुरक्षा रक्षक याची पण पात्रता ग्रॅज्युएशन मागितली आहे, MSc IT मागतात या ठिकाणी, हाईट पण मागतात 165 सेंटीमीटर पुरुषाला, महिलाला 155 सेंटीमीटर आणि चेस्ट पण पुरुषाला या ठिकाणी 78 मागितलेली आहे. आणि या ठिकाणी शारीरिक क्षमता चाचणी पण तुमची घेतल्या जाते सुरक्षा रक्षक या पदासाठी. ठीक आहे मित्रांनो, हे संपूर्ण PDF तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध केला जाईल, हे PDF व्यवस्थित वाचून घ्यायची, कोणत्या पोस्टसाठी काय पात्रता मागितली जाते. तर या ठिकाणी सिलेबस पण दिलेला आहे. तांत्रिक गटासाठी एक स्वतंत्र लेखी परीक्षा घेतली जाते, यामध्ये मराठी, इंग्रजी, GK आणि बुद्धिमत्ता हा सिलेबस असतो. यांचा पेपर 200 मार्क्सचा असतो. ठीक आहे, 200 मार्क्स, 100 प्रश्न आणि वेळ असतो 1.5 तासाचा. तर सिलेबस सर्व कॉमन असतं. पदामध्ये टेक्निकल येते, त्याचे टेक्निकल प्रश्न पण या ठिकाणी विचारले जातात. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता टेक्निकलवर 20 प्रश्न 40 गुण या ठिकाणी असतात. तर हे संपूर्ण ST महामंडळाच्या भरतीबाबतची माहिती आहे, हे व्हिडिओ व्यवस्थित चेक करून घ्यायचे. भरतीबाबतची काही अपडेट आले की त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. भरती आले की या सर्व पदांचा या ठिकाणी समावेश केला जातो. तर यामध्ये किती पदे भरले जातात हे आपले भरती आल्यानंतरच माहिती पडेल, पण जास्तीत जास्त पदे या ठिकाणी भरल्या जाणार आहे.
तर मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. जर तुम्हाला PDF वाचायची असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तो व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.